पाड आणि पैसे घेऊन जा. अशा कुस्त्या झाल्या तर कुस्ती टिकल बजरंग. आणि मला माहीत आहे, जो लाल मातीशी कुणी बी नुरा कुस्त्या करून पैसे मिळवू द्या, शेवटी आणाला महाग होणार आहे. ही 100% मी आजपर्यंतचा इतिहास बघतोय, ज्यानं लाल मातीशी गद्दारी केली त्याला आयुष्यात कधीच यशस्वी होत नाही. तर ह्या गोष्टी 70-30 वरची कुस्ती आली पाहिजे. त्याच्यानंतर आता राग येईल आप्पा, निवेदक सुद्धा इथं आहेत, निवेदक 100% चुकीच आहेत. तुम्हाला 500 रुपयाची नोट दिली की तुम्ही काही पुकारताय. Aslam kazi उपमहाराष्ट्र केसरी कधीच झालो नाही मी उपमहाराष्ट्र केसरी. Aslam kazi मातीतनं फायनलला आला म्हणजे उपमहाराष्ट्र केसरी झाला नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं खरा उपमहाराष्ट्र केसरी, खरा महाराष्ट्र केसरी ही बाजूला राहायला लागली. मी पैसेवाला आहे म्हणलं की Aslam kazi संघ आता ही इंटरनॅशनल पहलवान आहे, 10 वेळा 12 वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. असले सोनबा गोंगाने असल्या पैलवानची हवा कुठंतरी कमी व्हायला, ह्याच्यावर बी विश्वास ठेवू ना ती. असलम डुप्लिकेट आणि सोनबा ओरिजिनल, असलमच तेवढा तसा आहे म्हणल्यावर ती बी आहे का काय शंका आहे. त्यामुळं ही तुम्हाला विनंती आहे माझी, तुम्ही कुस्तीवर पुकारताय का सांगा. आणि खरं जनतेतनं आज पैलवानाला कोण बक्षीस देत ना आपा, निवेदकाला 500 बक्षीस, पार 10-15 हजार बक्षीस तेसने देऊ नका, ह्या मताचा मी नाही. पण एखाद्या गरीबाच्या पोराला, जे हुशार पोराला तुम्ही बक्षीस दिलं त्याला 1 किलो बदाम येईल. ह्यासनी खर्चा किती पैसे लागतात निवेदकाला? 5,000 दिलं, 2,000 डिझेलला गेलं, घर खर्च भागतोय. त्यामुळं आपण सर्वांनी मिळून निवेदकाला सुद्धा विनंती आहे. कसं असतं म्हणजे चुकीच्या मार्गानं पैसासुद्धा मिळवला ती जय जात नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही पैलवानकीवर बोला, ही डाव कसा मारला, धोबी कुठली, ढाक कुठली, पोकळ गिसा, पाय गिसा, निवेदकाला डाव बी माहीत नाहीत. ती फक्त कोण आलाय ना आपल्याला कोण देईल पैसे त्याच्यासाठी चाललेलं आहे. हे निवेदकाचं झालं. वस्तादाचं काय झालंय की वस्तादसुद्धा आता कमिशनबद्दल बोलतो, सगळेजण काय म्हणते ती की एजंटगिरी बंद झाली पाहिजे. पहिलं कुस्ती ठरवताना वस्ताद आणि संयोजकच ठरवत होते, पण आता एजंट थ्रूच कुस्ती ठरली जाते. मूळ पैलवानला तिथं पैसे पोचवलं जात नाहीत. ह्या गोष्टीला वस्तादन पैलवानच कारणीभूत आहे. तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका. मोठ्या कुस्त्या 2 वर्ष बंद करा. नुसत्या कमिशनवर ही त्यांनी जरी कमवलं तरी ती संयोजकाचं पैसे चुकीच्या मार्गाला जायला लागलं. त्यामुळे एजंटगिरी वाढली आणि पैसा दिसला की नाही नाही त्याची मन बदलतं. एकदा समोर पैसे असलं की मी बी असलो, मला त्यातनं मिळायला लागलं की माझंही मन बदलतं. त्यामुळं आपण शक्यतो पैलवानांशी कॉन्टॅक्ट करून ती जे मधला एजंट आहे त्याला बाजूला करावं.
आणि वस्ताद लोकांनी लहान मुलावर लक्ष देऊन इमानदारीनं, आणि त्यात पालकाची एक वेगळी जबाबदारी आहे. पालक काय करतो, आता Aslam काजीच्या तालमीत एखादा पैलवान तयार होतोय, त्याला मी मारतोय, त्याला म्हणजे कष्ट केल्याशिवाय रोज मारावं लागतं, यमाचं तोंड बघून यावं लागतं असं सांगतो आपण, इतकं कष्ट असतं. त्याला जर मी मारलं, शिव्या दिले की ती बापाला काय सांगते, तिथं असलमच्याच बरोबर नाही, तिथं सोय नाही. बाप काय म्हणतो लगे संदीप बापाच्या पशी ही मोठा पैलवान आहे, ती मोठा पैलवान, ती कधीच 6-6 महिने लढतीला येत नाही. पण त्याच्या तालमीत म्हणजे त्याच्या तालमीत गेलं पाहिजे तिथं. मग बापाला पोराला कसं जिथं आराम आहे तिथं पोरगं जायला बघतंय. मग पालक लगेच ह्या तालमीत बाबा इतकं एवढं मोठं पैलवान, ती महाराष्ट्र केसरी आहे, हिंद केसरी आहे, त्या तालमीत सोडायचं. त्या पोरावर दुर्लक्ष होतं, तिथलं आणि इथलं मॅच होत नाही आणि ती 2 वर्षात ती पोरगं डाऊन होते, त्याचा रिझल्ट कमी येतो. त्यामुळं आता आपण नवीन एक संकल्प चालू केला, 17 वर्षाखाली मुलांचं चालू झालंय. अशा अशा स्पर्धे टाईप जर आपण पैलवानी केली तर आपण आता बसल्यावर मला सांगितलं आपण हरियाणाला सुद्धा मागं पाडायचंय आपलं. अशी काम करणारी लोक आपल्या कुस्ती.
असलम, थोडेसे दुसऱ्यालाही बोलायला शिल्लक ठेवा. सगळे विषय तुम्हीच मांडलाय, तुमच्या फार अभिनंदन करतो बघा तुमच्या विचाराची. सगळे असं सगळे बोललात तुम्हीच. थोडासा थोडासा हां बोलणार बोलणार ना. अरे कोणी बोलणार नाही? नाही तर म्हणजे सगळ्यांच्या विषय तो एकटा मांडू दे, दुसरा कोण बोलणार नाही मग. अरे शिल्लकच काय राहिला नाही. खूप बोल मस्त एकदम. अरे.
दुसरी गोष्ट, आता झालं वस्ताद आणि पैलवान, दुसरं आता यूट्यूबवाल्यांचं सांगतो. यूट्यूब आमच्या काळात प्रसिद्धी माध्यम नव्हतं, प्रसिद्धी माध्यम घरोघरी पोचली, आपली माय माऊली कुस्ती बघायला लागली, कुस्ती वाढली भरली, ह्या गोष्टीला मान्यता आहे, त्याच्याबद्दल काय तक्रार नाही. पण ह्या हवेबाजीमुळं कुस्तीसुद्धा चुकीच्या मार्गाकडे चालली. आणि तुम्ही कुणाचीही मुलाखत घेऊ नका, खरंच क्वालिटीचा पैलवान आहे त्याची मुलाखत घ्या, त्याच्याबद्दल माहिती द्या, ही तुमच्यासाठी आहे. तुमचं सबस्क्रायबर वाढायसाठी तुम्ही कुणाला बी मोठं करू नका. हां, हां, त्यामुळं यूट्यूबवाल्याने बी तेवढं पाळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आता झालं वस्ताद आणि पैलवान, दुसरं आता यूट्यूबवाल्यांचं सांगतो. यूट्यूब आमच्या काळात प्रसिद्धी माध्यम नव्हतं. प्रसिद्धी माध्यम घरोघरी पोचली, आपली माय माऊली कुस्ती बघायला लागली, कुस्ती वाढली, भरली, ह्या गोष्टीला मान्यता आहे. त्याच्या.